12 मार्च 2025ची ती तारीख होती. रात्रीचे 11 वाजता 24 वर्षांचा रमेश दारू पिऊन घरी आलेला होता. तो अचानक घरी आला होता. त्यावेळेला तो त्याच्या बहिणीच्या रूमपुढे गेला. अचानक त्या रूममधून कसले तर आवाज यायला लागले. त्याने दरवाजा उघडला, बघितलं तर काय, त्याचा मित्र त्याच्या बहिणीसोबत शरीर संबंध करत आहे. हे बघून रमेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्याने नशेच्या अवस्थेमध्ये त्या रूममध्ये असं काही कांड केलं. हे कांड आज सोशल मीडियावरती व्हायरल आहे. मैत्रीमध्ये धोका, नशा, बदला याची ही कहाणी. तर आज पूर्ण स्टोरी सांगतो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, पुणे शहरामध्ये घडलेली ही घटना. या घटनेची सुरुवात होते 2012पासून. 2012मध्ये रमेश नावाचा पोरगा सध्याला 11 वर्षाचा होता, 6वीमध्ये शिकत होता. तो सकाळी शाळेला जायची तयारी करत होता. अचानक त्याच्या घरापुढे एक टेम्पो येऊन थांबला. त्या टेम्पोमधून त्याच्याच वयाचा एक पोरगा खाली उतरतो, नंतर त्याची आई, नंतर त्याचे वडील, असे तिघांचं कुटुंब त्या टेम्पोमधून खाली उतरतं आणि टेम्पोच्या मागं जाऊन त्यांचा जो संसार आहे, भांडी कुंडी, घराचे जे साहित्य आहे ते काढून शेजारच्या घरामध्ये ठेवायला लागतात. अचानक त्याच्या डोक्यात विचार येतो की काय असेल विषय, पण तो जास्त विचार करत नाही, कारण त्याची शाळेची बस आलेली होती. तो शाळेला निघून जातो, पण दिवसभर त्याच्या डोक्यात हाच विचार होता की नेमकं कोण असेल तो पोरगा जो की आपल्या घराच्या शेजारी आलेला होता. आता हा 6 वाजता घरी आल्यानंतर त्याच्या आईला विचारतो की आपल्या शेजारी कोण नवीन राहायला आलंय का, काय विषय आहे, ते कोण आहेत ते कुटुंब. रमेशची आई म्हणते की आपल्या शेजारी एक नवीन कुटुंब राहायला आलेलं आहे आणि त्यांचाही पोरगा तुझ्याच वयाचा आहे, एकदम भारी पोरगा आहे. आता हा रमेश म्हणतो की याच्यासोबत तर आपल्याला मैत्री करावी लागेल, आपल्या शेजारी राहायला आलाय, माझ्याच वयाचा आहे म्हटल्यानंतर त्याच्यासोबत आपल्याला कॉन्टॅक्ट बनवावं लागेल. असा विचार करून हा रमेश त्याच्या घरापुढे जाऊन उभा राहतो. एकदम चिटकून घर होतं. रमेश असा उभा राहिलेला आहे बघून त्या घरातला पोरगा, त्याचं नाव अनिल होतं, हा पोरगा बाहेर येतो आणि म्हणतो की तू इथं काय करतोय? त्यावेळेला म्हणला की मी शेजारीच राहतोय. तर तुम्ही इथं राहायला आलेलात का? अनिल म्हणला की हो, आम्ही आता इथंच राहणार आहे. हा रमेश म्हणला की किती वर्ष? तो म्हणला अनिल की आम्ही आता इथं कायमचाच राहायला आलेलो आहे. रमेश त्याला विचारतो की कितवीला आहे, कुठल्या शाळेमध्ये आहे? त्यावेळेला अनिल सांगतो की मी 6वीमध्ये शिकतो आणि या शाळेमध्ये आणि या तुकडीमध्ये आहे. त्यावेळेला रमेशला धक्का बसतो, कारण तो त्याच शाळेमध्ये होता, त्याच वर्गामध्ये आणि त्याच क्लासमध्ये ॲडमिशन घेतलेलं होतं अनिलने. आता या रमेशमध्ये आणि अनिलमध्ये चांगली मैत्री झालेली होती. अनिल आणि रमेश हे दोघं मिळून शाळेला जायचे. शाळेमध्ये पण एकाच बेंचवर बसायचे, धिंगाणा मस्ती करायचे, घरी आल्यानंतर फुटबॉल खेळायचे. हा जो रमेश आहे याची 9 वर्षाची बहीण होती सुप्रिया. ही जी सुप्रिया आहे यांच्यामध्येच मिक्स व्हायची. आता या तिघांमध्ये चांगली मैत्री झालेली होती. ज्या वेळेला पण राखी पौर्णिमा यायची, ती सुप्रिया रमेशला ज्या वेळेला राखी बांधायची त्यावेळेला ती त्या अनिलला पण राखी बांधायची. म्हणजे या तिघांमध्ये बहीण भावाचं नातं होतं. असेच दिवसामागे दिवस जात होते. आता 2023 वर्ष उजाडलं होतं. रमेश आणि अनिल 22-22 वर्षाचे झाले होते. या अनिलने दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं, त्यामुळे तो आता दुसरीकडे गेला आणि हा जो रमेश आहे तो तिथंच होता, त्याच कॉलेजमध्ये शिकायचा. पण त्याची लक्षणं काय अशी शाळा वगैरे शिकण्याची नव्हती. नशा करायचा, वाईट पोरांच्या नादी लागलेला होता. जेव्हापासून हा अनिल बाहेर गेला होता तेव्हापासून. आणि याची बहीण जी सुप्रिया आहे, आता 18-19 वर्षाची झाली होती. अनिल आणि ह्या रमेशचं कधी मध्ये कॉन्टॅक्ट व्हायचं. अनिल त्याच ठिकाणी राहिला होता, पण आता यांच्यामध्ये दोस्ती तशी राहिलेली नव्हती. अनिल आणि रमेश या दोघांचा चांगलाच संपर्क कमी झाला होता. अनिल त्याच्या शिक्षणाच्या रस्त्याने गेला आणि हा जो रमेश आहे हा त्याच्या नशेच्या रस्त्याने गेला. दोघांचे रस्ते वेगळे झाले होते. 2025चा मार्च महिना, सकाळचे 10 वाजता अनिलची आई अनिलला हाक मारत होती, जेवण करा ये, किती वेळ झालं झोपलाय, उठ, रविवार आहे म्हणून एवढी वेळ झोपतो काय, असं म्हणत होती. कालवा करत होती, पण तो काय उठायला तयारच नव्हता. सकाळचे 10 वाजल्या, ते उठना म्हणून त्याची आई त्याच्या रूमकडे गेली. दरवाजा वाजवते, आतून काय रिस्पॉन्स येईना. एक वेळा दोन वेळा वाजवला, रिस्पॉन्स भेटला नसल्यामुळं ती दरवाजाला हात लावते, तर दरवाजा उघडाच होता. दरवाजा आत सारला, त्यावेळेला बघितलं तर त्यावेळेला ती मोठमोठ्याने ओरडायला लागली. आता हिचा आवाज बघून अनिलचे वडील पण त्या ठिकाणी येतात. अनिलचे वडील ज्या वेळेला ते दृश्य बघतात खोलीमधलं, त्यावेळेला ते फरशीवरतीच पडून जातात. त्यावेळेला त्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि ते जवळजवळ बेशुद्ध पडायला लागतात. आता नेमकं काय झालं होतं, तर हा जो अनिल आहे पंख्याला लटकून त्यानं जीवन संपवलं होतं. आता अनिलचे आई वडील दोघं त्याला उतरवतात, दवाखान्यात घेऊन जातात इमर्जन्सीमध्ये, पण उशीर झालेला होता. हा जो अनिल आहे याचे प्राण गेलेले होते. आता पोलिसांना बोलवतात हॉस्पिटलवाले, पोलीस केस होती. पोलीस आले, पोलिसांनी बॉडी पोस्टमार्टमसाठी ताब्यात घेतली. 2-3 दिवसानंतर पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला. त्यावेळेला लक्षात आलं की याला मारलेलं आहे कुणी तर गळा आवळून. त्यावेळेला आता संशयाची सुई कोणावरती घालणार, कारण काही समजलं नाही कसं झालं, रात्रीत झालं, बाहेरून तर कोण आलेलं नव्हतं. त्यावेळेला पोलीस त्याची चौकशी करायला चालू करतात या प्रकरणाची. त्यावेळेला अनिलचे वडील म्हणतात की आमच्या घरी ना CCTV camera लावलेला आहे आमच्या गच्चीवरती, आमच्या घराच्या दरवाजेच्या पुढे, त्याच्यावरून काय समजलं तर समजलं. पोलीस म्हणतात ठीक आहे, आम्हाला त्याचा ॲक्सेस द्या. ॲक्सेस दिला जातो त्यांना. त्यावेळेला पोलीस जे बघतात ते खूप हैराण करणारी गोष्ट होती. तर विषय असा होता, हा जो मित्र आहे त्याचा संपर्क तुटलेला रमेश, त्या रमेशने रात्रीचे 12 वाजता त्याच्या गच्चीवरून फळी टाकली आणि रात्रीचे 12 वाजता अनिलच्या घराकडे यायला लागला. तो एकटा नव्हता, त्याच्या खांद्यावरती निर्जीव शरीर असलेलं या अनिलचं होतं. तो त्याला घेऊन आला, त्याच्या रूमपाशी आला. रमेशने अनिलला ओढत खडत त्याच्या रूममध्ये आणलं होतं, दावं घेतलं आणि त्याला पंख्याला लटकवून दिलं आणि तो असं काही निघून गेला तिथं की झालंच काही नाही म्हणून. दरवाजा पुढे केला होता अनिलचा, तिथून निघून गेला. त्याची जी शिडी होती ती काढून टाकली. पोलिसांची आता पूर्ण गोष्ट तोंडापुढे होती. पोलीस या रमेशला शोधायला चालू करतात, पण रमेश फरार होता. त्याचा काही संपर्क नव्हता, त्याच्या घरी कोणी नव्हतं, घराला ताळा होता. पोलिसांच्या लक्षात आलं की हा गेला कुठं तर पळून. पोलिसांनी त्याच्या कॉलेजमध्ये चौकशी केली, तिथंही नव्हता. आता त्याचा जो नंबर आहे सर्व्हिलन्सला टाकला आणि 2 दिवसानंतर तो मुंबईमधून सापडला. पोलीस त्याला त्यांच्या स्टेशनमध्ये घेऊन आले. त्यांनी जी चौकशी केली त्यामध्ये त्यांना जी गोष्ट समजली ती तुम्हाला सांगतो. तर विषय असा झाला होता, ही रमेशची जी बहीण आहे सुप्रिया आणि हा जो अनिल आहे या दोघांमध्ये संबंध होते. ते पण किती वर्ष झालं, 4 वर्ष झाले या दोघांमध्ये संबंध होते. आठवड्यातून 2-3 वेळा हे संबंध बनवायचे. आता तुम्ही म्हणसाल की ही सुप्रिया आहे ती अनिलला राखी बांधायची, तर या दोघांमध्ये संबंध कसे काय? तर विषय असा झाला होता, हा जो अनिल जसा जसा मोठा होत होता आणि या सुप्रियाला मोठं होताना बघत होता, त्यावेळेला त्याचा नजरिया बदलला होता. सुप्रिया त्याला आवडू लागली होती. शांत पोरगी, दिसायला सुंदर, शरीराने पण एकदम भारी, मनमिळाऊ पोरगी होती. त्यामुळे अनिल विचार करायला लागला की लग्न केलं तर हिच्यासोबतच करायचं. अनिलला वाटायचं की आपण या सुप्रियाला बोलून टाकावं, पण ही जी सुप्रिया होती ती त्याला राखी बांधलेली होती लहानपणी. त्यामुळे त्याला वाटायचं की जाऊ द्या, परत काहीतरी प्रॉब्लेम येईल, मैत्रीत काहीतरी प्रॉब्लेम येईल. पण जसं जसं अनिल आणि रमेशची मैत्री कमकुवत होत गेली, त्यावेळेला त्याने विचार केला की हीच बरोबर टाईम आहे, या सुप्रियाला बोलून टाकावं. एक दिवशी हा अनिल सुप्रियाला म्हणतो की माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि माझं तुझ्यासोबत लग्न करायची इच्छा आहे. सुप्रिया म्हणते की हे शक्यच नाही, मी तुला राखी बांधलेली आहे लहानपणी आणि हे कसं काय होऊ शकतं. अनिल म्हणला की त्याच्यामध्ये काय असतंय, तू माझ्यासोबत प्रेम कर, कुणालाही समजू देणार नाही आणि ज्या वेळेला आपल्या लग्नाची वेळ येईल त्यावेळेला आपण इथून निघून जाऊ. आता ही सुप्रिया होती 18-19 वर्षाची, हिच्याही मनामध्ये इच्छा होती एक शरीर संबंध करण्याची किंवा प्रेम करण्याची. त्यामुळे सुप्रिया ही होकार देते. या दोघांमध्ये अधूनमधून संबंध बनायचे. दिवसामागं दिवस जात होते. पण एक दिवशी 2025च्या मार्च महिन्यामध्ये ही सुप्रिया घरी एकटीच होती. तिचा भाऊ नशा करायला क्लबमध्ये गेला होता. तिचे आई वडील त्यांच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी गावाला गेलेले होते. त्यावेळेला ही सुप्रिया अनिलला कॉल करते आणि म्हणते की घरी कोणीच नाही, माझी इच्छा झाली संबंध बनवू. त्यावेळेला हा अनिल एकदम खुश होतो आणि त्यांच्या गच्चीवरून या रमेशच्या गच्चीवरती उडी मारून या सुप्रियाच्या रूममध्ये गेला. ज्या वेळेला अनिल त्या ठिकाणी आला होता, सुप्रियाने तोपर्यंत पूर्ण तिच्या शरीरावरची कापडं काढून टाकली होती. सुप्रियाला असं बघून या अनिलला पण राहवलं नाही, त्यानेही त्याच्या अंगावरची कापडं काढून टाकली आणि त्या ठिकाणी दोघांमध्ये बेधुंदपणे संबंध बनायला लागले. पण हा जो रमेश होता, दारू पिऊन क्लब लवकरच बंद झाल्यामुळे अचानक घरी आला. त्याच्या बहिणीला वाटलं होतं की हा काय 12-1 वाजेपर्यंत येणार नाही, पण हा लवकरच आला. त्याला कानावरती आवाज वेगळेच यायला लागले बहिणीच्या रूममधून. रमेशला काहीतरी वेगळं वाटलं, त्यामुळे त्याने दरवाजा उघडला. बघितलं तर काय, त्याची बहीण आणि त्याचा मित्र, जो की दोघांनाही बहीण भाऊ मानायचा, हे संबंध करत होते. आता याच्या डोक्यामध्ये सनक चढली. या रमेशने अनिलला मारहाण चालू केली. मारहाण एवढी जबरदस्त होती की त्याच्या डोक्यामध्ये मार लागून मृत्यू झाला. तरीही त्याचं समाधान झालं नाही. त्याने गळा आवळला, जोपर्यंत तो जीव सोडत नाही तोपर्यंत आवळून धरला. एवढ्याच गोष्टीवरती हा रमेश थांबला नाही. त्याने सुप्रियालाही मारहाण चालू केली. तिचाही गळा आवळला आणि तिला तिच्याच बेडमध्ये टाकून दिले. सुप्रियाच्या बॉडीची विल्हेवाट लावल्यानंतर त्याने त्या अनिलला त्याच्या रूममध्ये नेऊन पंख्याला लटकवले आणि तिथून निघून आला. ज्या वेळेला पोलिसांना समजलं की सुप्रियाची बॉडी बेडमध्ये आहे, त्यावेळेला तिथं जाऊन चेक केलं तर हो, खरंच होती.
पोलिसांनी त्या सुप्रिया आणि रमेशच्या आईवडिलांना फोन केला. ते रडत खडत आले. आता हा जो रमेश आहे पोलिसांच्या ताब्यात आहे. तर मित्रांनो, अशा काही घटना आपल्या आसपास घडत असतात. विचलित होण्याचं कारण काही नाही, पण याच्यापासून तुम्ही सावध राहायला पाहिजे. बाकी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.